प्री एज्युकेशन स्कूल कमीत कमी दोन युनिट तरी, म्हणजे दोन युनिट प्रत्येकी दहा म्हटलं तर वीस युनिट तरी कमीत कमी प्री एज्युकेशनचे या ठिकाणी मला सुरू करायचे आहेत. याचं
लोकांना तुम्ही त्या ठिकाणी नोकरीला लावताय ही खूप मोठी गोष्ट आहे.
हो, बरोबर आहे.
म्हणजे चाळीस बेरोजगार तरुणींना, महिलांना त्या ठिकाणी रोजगाराची संधी या ठिकाणी तुम्ही देताय.
संधी मिळणार. तुम्हाला माहिती आहे का, एक मराठीमध्ये म्हण आहे पहा आपल्याकडे, आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार.
हो. हो.
मुळात ह्यांच्याकडे नाहीच आहे, काही नाहीच आहे सांगायला, म्हणून या ठिकाणी ते काहीच विकासावर बोलू शकत नाही.
क्या बात है.
सामाजिक एन जी ओ बरोबर या ठिकाणी टायअप केलेला आहे मागच्या तीन वर्षापासनं.
हम्म.
मुलीची प्रॅक्टिस घेणं असेल, ग्राउंडवर प्रॅक्टिस घेणं असेल, मुलींना वेगवेगळ्या गावांना स्पर्धेसाठी घेऊन जाणं असेल, त्या ठिकाणी मी स्वतः प्रॅक्टिस घेत असताना उभी राहायची ग्राउंडवर आणि त्या मुलींना तयार करून जवळजवळ वीस ते एकवीस विद्यार्थिनी या ठिकाणी नॅशनल झालेले आहेत. या ठिकाणी ढिग म्हणजे डम्पिंग ग्राउंड आहे की काय अशा पद्धतीचा कचरा तुम्हाला गावाच्या कोपऱ्या कोपऱ्यामध्ये पाहायला मिळेल.
हम्म. हम्म.
घरच्या कामासाठी नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना घरी कामाला बोलवतात, शेतावर कामाला शेतगडी म्हणून राबवतात, कुठंतरी बाजूला हलवून त्याच्यावर वीज निर्मिती करणं किंवा खत निर्मिती करण्यासारखा एखादा प्रोजेक्ट जर मला राबवता आला तर नक्कीच मला ते राबवायला आवडेल.
हम्म. नमस्कार, मी आर जे ऋषि शेलार आणि आपण पाहताय Bharat News Marathi H D. चर्चा तर होणारच मध्ये आपलं स्वागत. चर्चा तर होणारच या कार्यक्रमाचे प्रस्तुत करता red label natural care, hotel Vitthal Kamat, सोबतच कलांजली पैठणी, द्वारकाधीश कलेक्शन आणि क्योंकि सास भी कभी बहू थी सोमवार ते शनिवार पाहायला विसरू नका, दररोज रात्री साडे दहा वाजता फक्त स्टार प्लस वरती. चला, आज चर्चा तर होणारच मध्ये आपल्याशी बोलण्यासाठी बहुआयामी व्यक्तिमत्व आज आपल्या सोबत आहेत, ज्या की कळंबच्या नगराध्यक्ष पदाच्या राष्ट्रवादीच्या अधिकृत उमेदवार आहेत आणि विशेष म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलेले आहेत आणि त्यांच्या त्या दोन्ही राष्ट्रवादींनी मिळून या ठिकाणी एकच उमेदवार दिलाय, तो म्हणजे प्राध्यापिका डॉक्टर मीनाक्षी श्रीधर भवर शिंदे मॅडम. मॅडम, तुमचं स्वागत. महाराष्ट्राला तुमचा परिचय माहीतच आहे. तुम्ही विविध सामाजिक संस्थांच्या माध्यमातून, शैक्षणिक संस्थांच्या माध्यमातून तुम्ही जनतेसमोर आधीच इस्टॅब्लिश आहात, परंतु तरी पण एक प्रोसिजरनुसार मी तुमची या ठिकाणी महाराष्ट्राला ओळख करून देऊ इच्छितो. प्राध्यापिका डॉक्टर मीनाक्षी श्रीधर भवर ह्या एम ए, एम एड आणि पी एच डी आहेत. सोबतच त्या सावित्रीबाई फुले कनिष्ठ महाविद्यालय कळंबच्या उपप्राचार्य या पदावरती आहेत. सोबतच त्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पतसंस्थेच्या त्या चेअरमन आहेत. सोबतच त्या क्रांतीज्योती महिला बचत गट कळंब याच्या वीस वर्षापासून त्या अध्यक्षा आहेत.
सोबतच Inner Wheel Club of Kalamb ही जी काही आंतरराष्ट्रीय संस्था आहे त्याच्या त्या माजी अध्यक्षा राहिलेल्या आहेत. सोबतच त्या जुक्टा ही जी काही ज्युनियर कॉलेजच्या प्राध्यापकांची जी काही संघटना आहे त्याच्या त्या कळंबच्या म्हणजेच तालुक्याच्या अध्यक्ष आहेत. सोबतच महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळ अर्थातच जे काही बालभारती म्हणून सगळीकडे प्रसिद्ध आहे त्या बालभारतीच्या त्या अर्थशास्त्र विषयाच्या समितीवरती आहेत. ताई नमस्ते, आज आमचं खरंच सौभाग्य आहे.
नमस्ते.
तुमचा परिचय पत्रच द्यायला खरं तर पाच मिनिटं जातात आणि जर आपण इतर संघटनांचा किंवा इतर जर गोष्टींचा या ठिकाणी उल्लेख केला असता तर मला वाटतं आणखीन वेळ गेला असता.
बरोबर.
तुमचं व्यक्तिमत्वच एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. ताई, माझा तुम्हाला पहिला प्रश्न असेल, गेल्या वीस वर्षापासून कळंबचं राजकारण नेमकं कसं राहिलेलं आहे?
बरं झालं ऋषिकेश, आपण हा मला प्रश्न विचारला.
जी.
खरं पाहायला गेलं ना तर कळंबचं राजकारण अतिशय गलिच्छ स्वरूपाचं आहे, कारण इथं दोनच गट आहेत जे अलटून पालटून गेली पंचवीस वर्ष या ठिकाणी सत्ता उपभोगत आहेत, परंतु कळंबचा विकास म्हणाल तर अगदी शून्य आहे.
हम्म. हम्म. जी. हम्म. हम्म. हम्म.
कारण हेच लोक अलटून पालटून सत्तेवर बसतात, यांनाच फक्त यांचे जे नातलग आहेत, ज्या मित्रपरिवार आहेत, यांनाच या ठिकाणी गुत्तेदारी करायला त्यांना दिले जाते आणि त्यांच्याकडून या ठिकाणी निकृष्ट दर्जाची कामं करून पुन्हा आणखी सहा महिन्यांनी एखादा रस्ता तयार झाला, पुन्हा सहा महिन्यांनी तो रस्ता तयार करण्याचं काम त्या गुत्तेदाराला दिलं जातं.
हम्म. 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 हम्म.
आणि त्यामुळं जर तुम्ही आज पाहिलं असेल तर कळंबमध्ये कसल्याही प्रकारचा विकास तुम्हाला दिसत नाही.
हम्म.
रस निकृष्ट दर्जाचे रस्ते आहेत, अनेक भागामध्ये रस्ते नाहीत, नाल्या नाहीत, नाल्या ज्या ठिकाणी आहेत त्या वर्षानुवर्ष काढलेल्या नाहीत. संपूर्ण कळंब शहरामध्ये अस्वच्छतेचं या ठिकाणी वातावरण आहे.
हम्म.
कुठेही गेलात तुम्ही कळंब शहरामध्ये जर फेरफटका मारलात तर तुम्हाला दिसून येईल की पूर्णपणे या ठिकाणी ढिग म्हणजे डम्पिंग ग्राउंड आहे की काय अशा पद्धतीचा कचरा तुम्हाला गावाच्या कोपऱ्या कोपऱ्यामध्ये पाहायला मिळेल.
हम्म. हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट पाहायचं झालं तर यांनी जे राजकारण केलेलं आहे ते दबाव गट तयार करून एक गुंडशाही प्रवृत्तीने लोकांना प्रश्न विचारला की त्यांना दमदाटी करून या ठिकाणी केलेला आहे.
हम्म.
त्यामुळं कसल्याही प्रकारचा कळंबचा विकास झालेला मला तरी दिसत नाही. तुम्हाला दिसला तर मला तो नक्कीच दाखवा.
आम्ही बघितलं, आम्ही येताना हितालचे रस्ते बघितले, हितालची परिस्थिती बघितली. खरं तर कळंब हे कळंब नसून या ठिकाणी भकास कळंब असं म्हणायला या ठिकाणी काहीही हरकत नाही. मीनाक्षीजी, माझा तुम्हाला पुढचा प्रश्न असेल, गेल्या पंचवीस वर्षापासून आताच तुम्ही म्हण-, म्हणालात आणि, अ, टोटली कळंबकरांना माहिती ही लोक अलटून पालटून अलटून पालटून सत्ता उपभोगतात, परंतु कळंबचा विकास या ठिकाणी काडी मात्र शून्य आहे. मला सांगा, तुम्ही कळंबचं चित्र कशा पद्धतीनं पालटणार आहात?
हे पहा, कळंबमध्ये आत्ताचे जे प्रश्न आहेत ते मी तुमच्यासमोर मांडलेलेच आहेत.
हं.
खरं पाहायला गेलं तर या ठिकाणी नगराध्यक्षपदासाठी उभी राहत असताना माझं एक स्वतःचं एक विजन आहे.
हं. जी.
कारण मला कळंब स्व स्वच्छ सुं कळंब, सुंदर कळंब, एक स्मार्ट सिटीमध्ये मला कळंब बदलवायचं आहे.
हं. हं.
त्यासाठी खूप सारं काम करावं लागणार आहे. कारण अगोदरच्या सत्ताधाऱ्यांनी खूप सारी घाण करून ठेवलेली आहे, ती मला स्वच्छ करायची आहे.
हं.
कारण हां, कारण परिस्थिती कशी आहे सांगितलीच आहे.
क्या बात है! हं.
रस्त्यावर काम करावं लागणार आहे.
हं.
कळंब शहरामध्ये तुम्ही कुठेही फेरफटका मारलात तर तुम्हाला एकही रस्ता चांगला दिसणार नाही.
जी.
तर रस्ते चांगले बनवावे लागणार आहेत. ज्या भागामध्ये रस्ते नाहीत, नाल्या नाहीत, मी आज प्रचारामध्ये फिरत असताना ज्या लोकांच्या समस्या आहेत त्या समस्यांवर मला काम करणं गरजेचं आहे.
हं. हं. हं.
तर रस्ते बनवावे लागतील, नाल्या बनवाव्या लागतील किंवा ज्या नाल्या वर्षानुवर्ष काढल्या गेल्या नाहीत, तुंबलेल्या आहेत, त्या नाल्यांची साफसफाई करणं, दररोजच्या दररोजचा जो प्र प्र प्रथमदर्शनी भाग कळंबचा आहे तो स्वच्छ करणं, त्याच्यासाठी कर्मचारी जे आहेत त्यांच्याकडून काम करून घेणं.
हं.
तुम्हाला माहिती आहे ऋषीजी, हे नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना घरची कामं लावतात.
बोला. हां.
म्हणजे जे सत्ताधारी म्हणून जे अगोदर सत्तेमध्ये होते ते घरच्या कामासाठी नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना घरी कामाला बोलवतात, शेतावर कामाला शेतगडी म्हणून राबवतात.
हं.
मग हे कर्मचारी जर त्यांच्या घरात आणि त्यांच्या शेतात काम करत असतील तर मग कळंबच्या सेवेमध्ये ते कधी सापडणार ना? तर कर्मचाऱ्यांकडून काम करून घेणं हे हे सुद्धा या ठिकाणी मला करावं लागणार आहे.
बरोबर आहे. पॉइंट आहे. हं.
तर जे काही कर्मचारी आहेत किंवा भरती करणं गरजेचं असेल तर कर्मचाऱ्यांची भरती करून नक्कीच या ठिकाणी कळंब स्वच्छ करण्याचा माझा मानस असेल.
हं. हं.
त्याचबरोबर मी यापूर्वी माझ्या व्हिजनमध्ये सांगितलेलं आहे की मला डम्पिंग ग्राउंडच्या जे काही क परई रोडला जे डम्पिंग ग्राउंड आहे ते कुठंतरी बाजूला हलवून त्याच्यावर वीज निर्मिती करणं किंवा खत निर्मिती करण्यासारखा एखादा प्रोजेक्ट जर मला राबवता आला तर नक्कीच मला ते राबवायला आवडेल.
हं. हं. हं.
आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी आता नवीन शैक्षणिक धोरण आलेलं आहे दोन हजार वीस.
हं.
या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये या ठिकाणी प्री प्रायमरी एज्युकेशनला खूप महत्त्व आलेलं आहे.
हं. निश्चितच.
हां, पूर्वी बाळ जे छोटं बाळ आहे ते सहा वर्षाला पहिलीला जायचं आणि ते विद्यार्थ्यांना प्रायमरी शिक्षण, प्री प्रायमरी शिक्षण घेतलंय नाही घेतलंय याचा काही संबंध नव्हता.
हं. हो. संबंध नव्हता.
परंतु आता जर पहिलीला मूल जायचं असेल तर नक्कीच या ठिकाणी त्याला तीन वर्षाचं शिक्षण प्री प्रायमरी एज्युकेशन पूर्ण करणं गरजेचं आहे.
हं.
तुम्ही मी जेव्हा आता म्हणजे आता म्हणजे मी सातत्यानेच कळंब शहरामध्ये जातच असते, परंतु माझ्या लक्षात आलेलं आहे की कळंब शहरामध्ये प्री प्रायमरी एज्युकेशनचे स्कूल नाही आहेत.
हं.
फार फार तर एक ते दोन बालवाड्या, अंगणवाड्या या ठिकाणी चालवल्या जातात.
हं. हं.
तर या प्री प्रायमरी एज्युकेशनच्यावर मग पण मला काम करायचं आहे. तर आता दहा प्रभाग आहेत कळंबमध्ये, तर या दहा प्रभागामध्ये कमीत कमी प्री एज्युकेशन स्कूल कमीत कमी दोन युनिट तरी, म्हणजे दोन युनिट प्रत्येकी दहा म्हटलं तर वीस युनिट तरी कमीत कमी प्री एज्युकेशनचे या ठिकाणी मला सुरू करायचे आहेत.
हं.
याचं कारण आहे शिक्षण.
ही खूप मोठी वाघिणीचं दूध आहे.
वाघिणीचं दूध आहे थोडक्यात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि हे दूध पिल्याशिवाय पिल्यावर माणूस गुरगुरल्याशिवाय राहत नाही.
राहत नाही.
आणि मग असं हां.
आणि त्याचं उत्तम उदाहरण तुम्ही आहात.
आणि
आत्ताच तुमच्या बोलण्यातून आम्हाला असं जाणवलं, तुम्ही ज्यावेळेस म्हणाला की या ठिकाणी आपण अंगणवाडी करणार, वीस अंगणवाड्या या ठिकाणी होत आहेत, तर निश्चितच मला वाटतं मीनाक्षीजी वीस वीस दुने चाळीस म्हणजे चाळीस लोकांना तुम्ही त्या ठिकाणी नोकरीला लावताय, ही खूप मोठी गोष्ट आहे.
हो. बरोबर आहे.
म्हणजे चाळीस बेरोजगार तरुणींना, महिलांना त्या ठिकाणी रोजगाराची संधी या ठिकाणी तुम्ही देताय आणि मला वाटतं ही केवळ तुमच्या शिक्षणाची आणि तुमच्या हायर एज्युकेशनचीच कमाल असेल.
संधी मिळणार. बरोबर आहे. तुम्ही जर पाहिलं असेल तर सुशिक्षित बेरोजगाराची सुद्धा खूप मोठी समस्या समाजामध्ये आहे.
हम्म. हम्म.
कितीतरी माझ्या माता भगिनी उच्च शिक्षण घेऊन आज केवळ नोकरी नाही म्हणून त्या गृहिणी म्हणून गृहिणी म्हणून काम कर करतायत ते वाईट नाही आहे, परंतु त्यांच्या शिक्षणाचा उपयोग आपल्याला या ठिकाणी समाजासाठी नक्कीच करून घेता येईल आणि त्यासाठी प्री प्रायमरी एज्युकेशन स्कूलवर या ठिकाणी काम करणं खूप गरजेचं आहे.
हम्म. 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 हम्म.
कारण काय आहे की जे बी पेरायचं आहे ते जर उत्तम दर्जाचं असेल तर नक्कीच भावी पिढी ही चांगली घडणार आहे.
हम्म.
याच्यातून उत्तम जर शिक्षण घेऊन मुलं बाहेर पडले तर नक्कीच या ठिकाणी आपल्या समाजाला मिळणारी जी भावी पिढी आहे ती एक सुसंस्कृत नागरिक म्हणून असणार आहे.
क्या बात है. निश्चितच हे तुम्ही बोलत नाही, तुमच्या आतमध्ये दडलेली जी काही शिक्षिका आहे ही बोलते. आणि कुठलाही शिक्षक हा समाज सुधारण्याचं काम करतो आणि समाज जर अधोगतीकडे चालला असेल तर त्याला प्रगतीकडे कसं आणायचं हे फक्त आणि फक्त एक शिक्षकच या ठिकाणी करू शकतो, हे आम्हाला तुमच्या बोलण्यातून जाणवत आहे.
बरोबर आहे. कारण कारण समाजामध्ये परिवर्तन घडवून आणायचं असेल तर शिक्षण हे खूप मूळ कारण आहे. शिक्षणातून परिवर्तन होतं आणि समाज बदलतो आणि समाज बदलवायचा असेल तर शिक्षणासारखं दुसरं माध्यम कुठलंही नाही आहे.
हम्म. हम्म. विरोधक जर निवडून आले तर ते फक्त कार्यकर्त्यांना सतरंजा उचलायला ठेवतात, परंतु तुमची कन्सेप्ट ही खरंच कळंबकरांच्या मनाला भिडणारी कन्सेप्ट आहे असं मला या ठिकाणी वाटतं.
बरोबर.
यासह एक छोटासा ब्रेक घेतोय, तुम्ही कुठेही जाऊ नका. आम्ही दोन मिनिटात फक्त रेड लेबल नॅचरल केअरचा सुंदर असा चहा घेऊन परत पुन्हा लगेच येतो. निश्चितच रेड लेबल नॅचरल केअरचा चहा पिऊन आम्ही आलेलो आहोत तुमच्याशी चर्चा करण्यासाठी. चर्चा तर होणारच मध्ये आपल्याशी मगाचपासून चर्चा करण्यासाठी कळंबच्या नगराध्यक्षपदाच्या राष्ट्रवादीच्या उमेदवार मीनाक्षीताई भवर या ठिकाणी. मीनाक्षीजी, ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मीनाक्षीजी, माझा तुम्हाला पुढचा आणि महत्वाचा प्रश्न असेल, कळंबच्या नगर परिषदेने किंवा विरोधकांनी महिला सक्षमीकरणासाठी काय योजना राबवल्या का, किंवा सुशिक्षित बेरोजगारांना त्यांनी काम देण्यासाठी काही योजना आणल्या होत्या का, त्यांनी विकास कुठे केलाय, तुमचं यावरती काय मत?
बरं झालं ऋषीजी आपण हा मला प्रश्न विचारला.
हं.
विकास हा शब्दातला वी सुद्धा त्यांना माहिती आहे की नाही असा प्रश्न आहे. कारण महिला सक्षमीकरण हे बचत गटाच्या माध्यमातून किंवा महिलांना या ठिकाणी वेगवेगळ्या व्यावसायिक प्रशिक्षणातून होणं अपेक्षित असतं.
हं.
परंतु महिला सक्षमीकरण असेल किंवा युवकांना रोजगार देणं असेल हे फक्त यांचं कागदावरच पाहायला मिळेल.
हं.
बचत गटाच्या माध्यमातून या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं काम त्यांच्याकडून झालेलं नाही. असं म्हणतात की खोदा पहाड निकला चुहा, असं तुम्हाला हे विकासाचं दृश्य तुम्हाला कळंबमध्ये पाहायला मिळेल. हे आज खूप गप्पा मारतात, आम्ही हे केलं ते केलं, परंतु ॲक्च्युअली त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाही.
हं.
फक्त बचत गटाच्या महिलांचा वापर ते फक्त इलेक्शनसाठी मतदार म्हणून, हक्काचा मतदार म्हणून या ठिकाणी करतात.
हं.
मतदानाच्या तोंडावर बचत गटातल्या महिलांना एकत्र करायचं, त्यांना पैसा वाटप करायचा आणि त्यांच्याकडून या ठिकाणी मतदान करून घेणं एवढंच त्या ठिकाणी काम करतात. युवकांचा तर विचारूच नका. सध्या कळंबमधला युवक खूप मोठ्या प्रमाणात भरकटल्यासारखा झालेला आहे. एकतर सुशिक्षित बेरोजगारांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे.
जी.
कळंब शहरामध्ये कुठल्याही प्रकारची औद्योगिक वसाहत नाही आहे किंवा कुठलंही औद्योगिकरण झालेलं नाही.
हं.
शेती आपण पाहतोय निसर्गावर अवलंबून आहे. निसर्ग कधी कोपतोय कधी साथ देतोय. आणि आता आपण पाहतोय शेतीचं विभाजन आणि तुकडीकरण झाल्यामुळे शेतकऱ्याची सुद्धा अवस्था खूप बिकट अशा परिस्थिती आहे.
हं.
तर हे मुलं जे आहेत आज संभ्रमावस्थेमध्ये आम्ही नेमकं करायचं काय, तर अशा प्रकारे आहे.
हं.
त्यामुळे युवकांसाठी कुठल्याही प्रकारचं विजन यांच्याकडे नाही. खरं पाहायला गेलं तर सुवर्ण जयंती शहरी ग्राम योजना नावाची योजना या ठिकाणी नगरपालिकेमधून चालवणं अपेक्षित आहे, ज्यामध्ये युवकांना प्रशिक्षण दिलं जातं स्वयंरोजगाराचं.
हं. हं.
पण मी तीस वर्षामध्ये कुठलंही नगरपालिकेनं एखाद्या महिलांसाठी किंवा युवकांसाठी असं कुठलं स्वयंरोजगाराचं प्रशिक्षण आयोजित केलेलं माझ्या तरी पाहण्यात आलेलं नाही.
जी. हं. हं.
मुळात हे काही दाखवू शकत नाही. तुम्हाला माहिती आहे का, एक मराठीमध्ये म्हण आहे पहा आपल्याकडे, आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार.
हो. हो.
मुळात ह्यांच्याकडे नाहीच आहे, काही नाहीच आहे सांगायला, म्हणून या ठिकाणी ते काहीच विकासावर बोलू शकत नाही.
क्या बात है! तुम्ही अ, आता एक स्टेटमेंट केलं होतं, आम्ही एका व्हिडिओमध्ये बघितलं. तुम्ही म्हटल्या की ह्यांनी योजना आम्हाला दाखवाव्यात, काय योजना राबवल्या त्यांनी आम्हाला लिस्ट दा लिस्ट दाखवा, मी त्यांना बिनविरोध निवडून देते.
हो, खरोखर खरंच त्यांनी ज्या काही कामं दाखव केली आहेत असं म्हणतायत ना विरोधक, ते त्याची मला त्यांनी महिलांसाठी काय काम केलं, युवकांसाठी काय काम केलेलं आहे त्याची त्यांनी या ठिकाणी मला लिस्ट दाखवावी की आम्ही हे केलं ते केलं, तर नक्कीच मी जे समोरचे सभा म्हणजे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांना निवडून आणण्यासाठी मदत करेन.
हं. उमेदवार. क्या बात है! तुम्ही आता पण म्हणालात की अ, त्यांनी काहीच काम केलं नाही, आडात नाही तर पोहऱ्यात कुठून, म्हणजे त्यांनी केलंच नाही तर ते लिस्ट वाचून दाखवू शकत नाहीत जनतेला.
बरोबर, वाचून काय दाखवू शकत नाही.
मीनाक्षीजी, तुम्ही आता विरोधकांवरती ठपका ठेवलात, तुम्ही म्हटला त्यांनी लिस्ट वाचून दाखवा, मग तुम्ही काय केलंय? तुमची लिस्ट एकदा जनतेला कळू द्या. वाचून दाखवा तुम्ही तुमची लिस्ट, तुम्ही काय करता आणि तुम्ही काय केलंय.
नक्कीच मी माझी लिस्ट वाचून दाखवू शकते. महिला सक्षमीकरणासाठी मी खूप सारं काम कळंबमध्ये केलेलं आहे आणि आजच नाही, गेली पंचवीस वर्ष मी या ठिकाणी महिला सक्षमीकरणासाठी असेल, युवकांना या ठिकाणी स्वयंरोजगार निर्माण करण्यासाठी असेल, खूप मोठ्या प्रमाणात मी काम केलेलं आहे. याचं उदाहरण मी देते की महिला सक्षमीकरण करण्यासाठी मी एका सामाजिक एन जी ओ बरोबर या ठिकाणी टायअप केलेला आहे मागच्या तीन वर्षापासनं आणि त्या संस्थेअंतर्गत रणसम्राट शिक्षण संस्था आणि ती एन जी ओ लातूरची एन जी ओ आहे.
जी.
या एन जी ओ बरोबर टायअप करून तीन कोर्सेस त्या ठिकाणी चालवले जातात. एक म्हणजे शिलाई मशीनचा कोर्स त्या ठिकाणी चालवला जातो. त्याचबरोबर या ठिकाणी अकाउंट टॅलेंट अकाउंटन्सी या विषयाचा कोर्स चालवला जातो. सी सी टी व्ही दुरुस्ती, रिपेरिंग लावणं आणि रिपेरिंगचं काम त्या ठिकाणी शिकवलं जातं. अठरा ते पंचेचाळीस वर्ष वयोगटातल्या तरुणांना, तरुणींना हा कोर्स केला करणं, तीन महिन्याचा हा कोर्स असतो. आत्तापर्यंत या ठिकाणी हजारो विद्यार्थी या कोर्समधून शिकून बाहेर पडलेले आहेत आणि त्यातल्या निम्म्या मुलांना या ठिकाणी नोकरी लागलेली आहे. ज्या महिलांनी या ठिकाणी शिलाई प्रशिक्षण घेतलेलं आहे ते त्यांच्या घरामध्ये या ठिकाणी शिलाईचं काम करून स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम मी केलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी महिलांचे विषय घेऊन, युवकांचे विषय घेऊन मी वारंवार, मी एक चांगली व्याख्याता पण आहे.
जी.
अनेक प्रकारची व्याख्यानं मी कळंब शहरामध्ये आणि कळंब परिसरामध्ये दिलेली आहे. याचबरोबर बाहेर ठिकाणी पण मला व्याख्यानासाठी बोलवलं जातं आणि मी एक चांगली व्याख्याती असल्यामुळे महिलांचे प्रश्न घेऊन किंवा युवकांचे प्रश्न घेऊन त्यांना मी या ठिकाणी मार्गदर्शन करत असते. महिला सक्षमीकरणावर तर मी अनेक ठिकाणी व्याख्यानं दिलेली आहेत आणि माझ्या महिला व्याख्यान महिला सक्षमीकरणाच्या व्याख्यानाने प्रेरित होऊन अनेक महिला या ठिकाणी घराबाहेर पडलेल्या आहेत. युवकांना सुद्धा रोजगार मिळवण्यासाठी असेल किंवा शिक्षण घेण्यासाठी सुद्धा या ठिकाणी प्र मी प्रवृत्त केलेलं आहे.
अ, निश्चितच.
अनेक चांगली पिढी घडवण्याचं काम केलेलं आहे.
मला
महिलांना या ठिकाणी रोजगार मिळावा म्हणून या ठिकाणी शिलाई मशीनचं वाटप करणं असेल, त्याचबरोबर या ठिकाणी जे तुम्ही पाहता की भाजी विक्रेत्या महिला बसलेल्या असतात, दिवस दिवस त्यांना उन्हात बसावं लागतं आणि त्याचा त्यांच्या आरोग्यावर परिणाम होतो हे लक्षात आल्यानंतर त्यांच्यासाठी छत्र्यांचं वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
हं. हो.
तुम्हाला माहिती आहे का, ग्रामीण भाग आहे आमचा, कळंब शहर जरी असलं तरी एक वीस वर्षापूर्वीची परिस्थिती अशी होती की मुलींना सहसा घराबाहेर पालक पाठवत नसायचे.
हं. हं.
खेळ हा तर खूपच दूरचा विषय होता. मी खरं तर खेळाची शिक्षिका नाही आहे, परंतु मला खेळामध्ये इंटरेस्ट असल्यामुळे.
हं. ॲक्च्युली आम्ही बघितलं की तुमचे अनेक विद्यार्थी नॅशनल लेव्हलला गेलेले आहेत आणि त्यांना तुम्ही हं.
बरोबर आहे. आणि त्यात विद्यार्थिनींचं म्हणजे मुलींची संख्या जास्त आहे, कारण मला माझा फोकस हा महिला आणि मुलींवर जास्त आहे, कारण मी एक महिला आहे आणि जो भाग मागासलेला राहिलेला आहे, जो या ठिकाणी समाजामध्ये बरोबरीनं आणणं गरजेचं आहे, त्याच्यावर काम करणं मला गरजेचं वाटलं.
निश्चितच मीनाक्षीजी, तुम्ही जर क्रीडा शिक्षक नसताना सुद्धा तुम्ही विद्यार्थिनींना नॅशनल लेवलला घेऊ लेवलला घेऊन जाऊ शकता, तर मला वाटतं तुम्ही कळंबकरांनी जर तुम्हाला निवडून दिलं तर तुम्ही कळंबला पवारांच्या बारामतीसारखी स्मार्ट सिटी बनवून नक्कीच राहणार नाही सोडल्याशिवाय.
नक्कीच, नक् नक्कीच माझा हा प्रयत्न असेल. पूर्वी खेळासाठी मुलींना पालक परवानगी नाही द्यायचे, परंतु मी पालकांमध्ये विश्वास निर्माण केला की मी तुमच्या मुलीच्या बरोबर आहे.
हम्म. हम्म.
मुलीची प्रॅक्टिस घेणं असेल, ग्राउंडवर प्रॅक्टिस घेणं असेल, मुलींना वेगवेगळ्या गावांना स्पर्धेसाठी घेऊन जाणं असेल, त्या ठिकाणी मी स्वतः प्रॅक्टिस घेत असताना उभी राहायची ग्राउंडवर आणि त्या मुलींना तयार करून या ठिकाणी ज्या ठिकाणी स्पर्धा आहेत त्या ठिकाणी जायची आणि पालकांनी माझ्यावर हळूहळू विश्वास दाखवला आणि आज जवळजवळ आमच्या शाळेतनं जवळजवळ वीस ते एकवीस विद्यार्थिनी या ठिकाणी नॅशनल झालेले आहेत आणि त्याचबरोबरीने वीस ते एकवीस विद्यार्थी नॅशनल झालेले आहेत.
तुम्हाला हम्म.
आणि आज आपण पाहतोय की सध्या मुली पोलीस भरतीमध्ये, सैन्यामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात जॉब शोधत आहेत. तर त्यांच्या ह्या खेळाचा उपयोग या मुलींना पुढे हो त्यांना या क्रीडा स्पर्धेमधून मिळालेल्या प्रशस्तीपत्राचा उपयोग त्यांना या नोकरी मिळवण्यासाठी झालेले.
तिकडे मार्क वाढून मिळतात.
अभिमानाने सांगते, माझ्या आज चार ते पाच विद्यार्थिनी पोलीसमध्ये भरती आहेत आणि दोन विद्यार्थिनी सैनिक सैनिकामध्ये भरती आहेत.
तुम्हाला तुम तुमच्याकडे बोलतानाच मला असं जाणवलं, दंगल चित्रपटातला जो काही आमिर खान आहे, म्हणजे तो कसा त्यांच्या मुलींना सक्षम करण्यासाठी स्वतः तिच्याबरोबर आखाड्यात जाणं, तिला कुस्ती शिकवण्यापासून हे सगळं करतो, तसं या सगळ्या गोष्टी तुम्ही क्रीडा शिक्षक नसताना सुद्धा विद्यार्थ्यांसोबत केलेल्या आहेत.
आखाड्यात बरोबर आहे, बरोबर आहे, हां, बरोबर आहे, ओके, हो,
मीनाक्षीजी, खरंच तुमचं कार्य खूप महान आहे आणि खूप मोठं आहे आणि मला वाटतं कळंबची जनता निश्चितच तुम्हाला शंभर टक्के निवडून देईल. पुढची मुलाखत तुम्ही विजय झाल्यानंतरची आमच्या चॅनलला पहिली असेल असा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुढचा एक महत्त्वाचा प्रश्न मीनाक्षीजी, जे आजवर कुठं घडलं नाही ते मात्र तुमच्या बाबतीत घडलं. दोन्ही राष्ट्रवादी तुमच्यासोबत एकत्र आल्या आणि दोन्ही राष्ट्रवादींनी तुम्हाला उमेदवार कसं काय केलं?
बरोबर आहे. खरं पाहायला गेलं तर तुम्ही ऋषीजी राजकारण पाहत असाल, काय राजकारणात चाललेलं आहे.
जी. हम्म.
खरं पाहायला गेलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट असेल किंवा राष्ट्रवादी पार्टी अजितदादा गट असेल, खरं पाहायला गेलं तर यांची विचारसरणी एकच आहे.
हम्म. जी. हम्म.
काही कारणास्तव हे दोन गट विलग झाले असले तरी त्यांची विचारसरणी मात्र एकच आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यामुळं जेव्हा आता आम्ही खरं तर महाविकास आघाडीचा धर्म पाळायचं ठरवलेलं होतं, परंतु कळंबमधल्या केवळ एका व्यक्तीच्या स्वतःच्या बायकोला तिकीट देण्याच्या अट्टहासापोटी ही महाविकास आघाडी होऊ शकली नाही.
हम्म. हं.
आणि मग आम्ही एकाच विचारसरणीचे, एकाच कुटुंबातले आहोत ना, असं काही नाही की दोन पक्ष झाले, दोन चिन्ह झाले म्हणजे आम्ही वेगळे झालो. शेवटी कुटुंब एकत्र येतात, कुटुंब आहे हे शेवटी आमचं.
शेवटी हाताची पाच बोटं एकत्र येतातच. हं.
पवार फॅमिलीनी जे उभं केलेलं आहे ते एक कुटुंब आहे, आम्ही त्या कुटुंबाचा एक भाग आहे.
हं.
आणि अभिमानाने सांगते, गेली तीस वर्ष एका पक्षाबरोबर एकनिष्ठ राहणारं जर कुटुंब कुठलं असेल तर ते म्हणजे भवर फॅमिली आहे.
हं.
आणि मला अभिमान आहे की मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची या ठिकाणी सदस्य राहिलेली आहे, काम केलेलं आहे, मी शहराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं पाच वर्ष काम केलेलं आहे. आणि दोन्ही विचारसरणी एकत्र येऊन हा निर्णय झाला की आपण या ठिकाणी मॅडम म्हणजे मला नगराध्यक्ष पदासाठी उभं करायचं. खरं सांगू का, जनतेचीच मागणी होती.
मीना हो, हो. हं.
ज्या दिवशी सर्वसाधारण महिलेचं नगराध्यक्षपद घोषित झालं त्या दिवशीपासून मला हजारो फोन आले असतील, मॅडम नगराध्यक्ष तुम्ही झालं पाहिजे.
हं.
आणि माझं व्यक्तिमत्वाला न्याय देण्यासाठी हे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन मला नगराध्यक्ष पदाचे उमेदवार बनवल केले आहेत.
हं.
आणि मी आता जनतेसमोर जनतेच्या मनातली नगराध्यक्षा म्हणून या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जात आहे.
हं. तुमचे विरोधक तर घडोघडी पक्ष बदलतात. म्हणजे जसं आपण बाजारात जातो, घडी तिकडे इकडे जातो, घडी तिकडे जातो, तसं ते पक्ष बदलतात घडीत.
बरोबर आहे,
मोबाईल नंबर बदलल्यासारखं घडीत पक्ष बदलतात. यावर तुमचं काय मत आहे?
अगदी बरोबर ऋषीजी. अगदी आपण कपडे बदलावे ना तसे आमच्या कळंब शहरातले जे विरोधक आहेत ते या ठिकाणी पक्ष बदलत असलेले तुम्हाला दिसून येतील.
हो. हं.
असं आता बऱ्याचदा बोललं जातं की आम्ही शरद पवार गटांकडनं अजित पवार गटाकडे आलोय.
हं.
खरं पाहिलं मगा सांगितलं तुम्हाला, हे कुटुंब आहे, एकत्र कुटुंब आहे, यात विचारसरणी एक आहे, एकत्र आलोय.
हं. हं.
परंतु कसं आहे ना, जिनके घर शीशों के होते हैं वो दूसरों के घर पर पत्थर नहीं मारते.
हं. होते. क्या बात है मीनाक्षी जी.
हाँ, लेकिन हे जे विरोधक आहेत ना, आज या सकाळी या पक्षात आहे तर दुपारी त्या पक्षात आहे तर संध्याकाळी त्या पक्षात आहे, अशी परिस्थिती आहे. दोन्ही विरोधी गट हे कधी शिवसेनेत आहेत, काँग्रेसमध्ये आहेत, कधी कधी या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेत आहेत तर कधी एकनाथ शिंदेच्या शिंदे साहेबांच्या गटात आहे.
हं.
म्हणजे असे पक्ष बदलून बदलून ते आज या ठिकाणी फक्त सत्तेसाठी या ठिकाणी पक्ष बदलत असलेले तुम्हाला दिसून येतील.
हं. म्हणजे जी लोकं पक्षाशी एकनिष्ठ हां.
ते जर पक्षाशी एकनिष्ठ राहत नसतील तर ते लोक जनतेशी काय एकनिष्ठ राहणार आहेत? आणि आम्ही एकनिष्ठ आहोत तर नक्कीच कळमकरची जनता आमच्या एकनिष्ठतेवर विश्वास ठेवून नक्कीच मला या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचा आशीर्वाद देतील, ही ही मला खात्री आहे.
क्या बात है. मीनाक्षीजी, विरोधक उमेदवार सक्षम आहेत का?
अजिबात नाही.
तुम्ही जर त्या समोरच्या ज्या विरोधक माझ्या आहेत किंवा नगराध्यक्षपदाचे ज्या उमेदवार आहेत, त्यांनी आत्तापर्यंत त्याही लग्न होऊन माझ्याबरोबरच कळंब शहरामध्ये आलेले आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आमचे एकाच वेळी लग्न झालेले. त्यांनी मला कुठलंही एखादी सोशल ॲक्टिव्हिटी दाखवावी जी त्यांनी स्वतःच्या स्वकर्तृत्वावर केलेली आहे. त्या आज फक्त आणि फक्त महिला सर्वसाधारण आरक्षण पडलंय म्हणून या ठिकाणी राजकारणात आलेले आहेत. कुठल्याही प्रकारचं त्यांनी एक एकच काम सांगावं, दोघीपैकी एकच काम सांगावं की मी माझ्या स्वकर्तृत्वावर हे काम केलेलं आहे, सामाजिक कार्य केलेलं आहे, मी नक्कीच या ठिकाणी त्यांना नगराध्यक्षपदासाठी पाठिंबा देईल.
हम्म. हम्म. म्हणजे त्या नवऱ्याने उभा केले म्हणून राहतात.
हां, तुम्ही बघितलं ना, एक बाईट बघितली असेल तुम्ही की एक तर उमेदवार म्हणती की मला राजकारणामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही, ते माझा फील्डच नाही, केवळ माझा नवरा म्हणतोय म्हणून मी राजकारणामध्ये या ठिकाणी उभे, नवऱ्याच्या आवडीसाठी मी राजकारणात आहे.
हो. हो. हम्म. हम्म. हम्म.
मग असं जर स्वतःला इंटरेस्ट नसलेली बाई, स्वतःचं फील्ड नसलेली बाई जर राजकारणामध्ये येत असेल तर ते लोकांचा काय विकास करणार आहे? लोकां ती काय राहणार आहे? फक्त नामधारी. नवरा म्हणेल ती तसंही करणार आहे. आणि नवरा म्हणेल उठ खुर्चीवरची उठ, उठली, खुर्चीवर बस म्हणली की बसली, एवढंच ती काम करते. दुसरी जी उमेदवार आहे तीही असं कुठलंही या ठिकाणी ॲक्टिव्ह आता तरी मी पाहिलेली नाही आहे. केवळ आणि केवळ माझ्या पतीने हे केलं, माझ्या पतीने ते केलं एवढं सांगण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरं कुठलंही
म्हणजे नवऱ्यारूपी कुबड्यांचा ते या ठिकाणी आधार घेत आहेत.
आधार आधार घेत आहेत.
निश्चितच मीनाक्षीजी, तुमच्याकडे विकासाचं खूप मोठं व्हिजन या ठिकाणी आहे आणि तुम्ही खूप सुंदर काम या ठिकाणी करताय. तुमच्याकडे स्वतःचं असं स्वअस्तित्व देखील या ठिकाणी आहे. शेवटचा प्रश्न विचारतो, आमच्या असं कानावर आलं की तुम्ही सुशिक्षित आणि हायर एज्युकेटेड उमेदवार आहात म्हणून कळंबकरांनी तुम्हाला पहिली पसंती दिली आहे.
बरोबर. कळंबकरांच्या मनातली नगराध्यक्ष जर कोणी असेल तर नक्की मी नक्कीच आहे. कारण कळंबकरांचीच मागणी होती की आम्हाला सुशिक्षित आणि वेल एज्युकेटेड सुसंस्कृत असा उमेदवार हवा आहे आणि त्यामुळं कळंबकरांच्या मनातली नगराध्यक्ष मी नक्कीच असणार आहे.
हम्म. एके ठिकाणी शांताबाई म्हणतात, बाईच्या ओठाड दडलेली असते रडणी, वरवर हसणे आणि आतल्या आत कुडणी.
आणि
आल्या गेल्याचा सत्कार बाई स्वतः करते, देहाचा खांब करून अवघं घर तोलते आणि तोच देहाचा खांब करून अवघं कळंब तोलण्याचं काम या ठिकाणी मीनाक्षीताई भवर करतील असा आशावाद या ठिकाणी आपण व्यक्त करूयात. आणि मीनाक्षीजी, तुम्ही आज चर्चा तर होणारच मध्ये आलात, आमच्याशी बातचीत केली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
यासह चर्चा तर होणारच मध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही मात्र कुठे जाऊ नका. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी पाहत राहा Bharat News Marathi H D. रहा नेहमी पुढे, नेहमी update. Bharat news Marathi H D, नव्या कोऱ्या महाराष्ट्राचं नवं कोरं टीव्ही चॅनेल. सोबतच आमच्या चोवीस वृत्तवाहिन्यांचाही अवश्य लाभ.